आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त नवी उभारी आणि उंच भरारी घेता आली पाहिजे, हाच या टॅगलाईनचा अर्थ आहे. फारच जुळते. सौमित्र उभारी घेऊन म्हणजे या कामेरकर कुटुंबात उभारी त्यांना द्यायला आलेला आहे आणि बळ द्यायला आलेला आहे. आणि I am sure नुसतं कामेरकर कुटुंब नाही तर सौमित्र हे कॅरेक्टर पण याच्यातून उंच भरारी घेणार आहे, आमची मालिका उंच भरारी घेणार आहे. आणि ह्या दोन शब्दांचा खूप जवळचा संबंध या सौमित्र कॅरेक्टरशी, त्याची ऊर्जा, त्याचं तिथे असणं, त्याचं हसणं आणि एक पॉझिटिव्हिटी स्प्रेड करणं हाच उद्देश आहे या सगळ्याचा. आणि मला वाटतं ह्या मालिकेमधून आम्ही तेच करायचा प्रयत्न करतो. कारण की खूप घट्ट नातं आहे ह्या टॅगलाईनचं महाराष्ट्राबरोबर. कारण की आपल्याकडे आपण बघा की साहित्य आहे, कला आहे, आपलं कृषी आहे किंवा राजकारण आहे, संगीत, क्रीडा, आपण सगळीकडे आहोत. महाराष्ट्र आहे आणि आपण मला वाटतंय वाघाचं काळीज घेऊन जगतो आणि जिथे असा माणूस आहे तोच आहे आपला महाराष्ट्र. तर मला वाटतं की आपण प्रत्येक क्षेत्रात खूप उत्तमरित्या प्रगती करतोय, उत्तम भरारी घेतोय, उंच घेतोय, उत्तुंग घेतोय. आपण म्हणतो की आभाळ पण ठेंगणं पडेल, तर मला वाटतं की असे आपल्या आजूबाजूला अनेक व्यक्ती आहेत, माणसं आहेत आणि जे आपल्याला सतत इन्स्पायर करत असतात. तर ह्या टॅगलाईनचा मला वाटतं की इतका चांगला संबंध आत्तापर्यंत मला वाटतं कुठे लावलाच गेला नाही. त्यामुळे मी म्हणेन घट्ट नातं आहे संबंधापेक्षा. रोज मी मराठी बोलतो, मराठी मालिकांमध्ये काम करतोय, मराठी सिनेमांमध्ये काम करतोय आणि मला आवडतं मनापासून. आणि मला वाटतं की मी ते कधीच सोडणार नाही आणि मला ते जपायचं आहे, मला ते धरायचं आहे. मी माझ्या हॅशटॅगमध्ये पण मराठी बॉय असं टाकतो. मला फार छान वाटतंय की एकतर ही नवीन टॅगलाईन वाचून चॅनलची की एका वेगळ्या रंगातून तुम्हाला ते दिसणार आहे. आणि शेवटी चॅनलचं नाव पण कलर्स मराठीच आहे, त्यामुळे तुम्हाला ते वेगळ्या रंगात सतत दिसलंच पाहिजे. आणि आमचाही तो प्रयत्न आहेच आहे की वेगळ्या रंगात दिसलं पाहिजे. तर सौमित्रची भूमिका पण आता नव्या रंगात येणार आहे. लवकरच तुम्हाला मिथिला आणि सौमित्रमधली ही जी आता एक नोकझोक किंवा असं एक जे काय चाललंय ते जरा आता तुम्हाला कमी झालेलं दिसणार आहे. ते एका वेगळ्या रंगात न्हावून निघणार आहे. आमच्या टॅगलाईनसारखीच त्यांचा कदाचित प्रेमाचा रंग चढू शकतो, कदाचित मैत्रीचा रंग अधिक गडद होऊ शकतो. तर मला वाटतं की अशा प्रकारे तेही विकसित होत जाणार आहे आणि तुम्ही पण एक्सायटेड आहात मला माहिती आहे. पाहत राहा. प्रेक्षकांना खरं तर काहीच संदेश मला द्यायचा नाही आहे, कारण की मला असं वाटतं की त्यांचं प्रेम हे आपल्यावर आहे, ते राहणार आहे, ते कधीच कमी होणार नाही आहे. बरोबर? तर तुम्ही पाहत राहा कलर्स मराठी रोज, कारण आम्ही घेतोय नवी उभारी, उंच भरारी.
प्रत्येक माणसाला त्याच्या आयुष्यामध्ये हा टप्पा कधी ना कधी गाठावासा वाटतोच, की एक चालू असलेलं आयुष्य आणि त्याच्यातून आपल्याला आता नवी भरारी घ्यायची, हे प्रत्येक माणसाला वाटत असतं. आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर असं वाटू शकतं, पण जेव्हा जेव्हा हा टप्पा तुमच्या आयुष्यात येतो तेव्हा तुमची पूर्ण ऊर्जा वेगळी होते. तुम्ही समोरच्या जगाकडे फार सुंदर वेगळ्या नजरेने बघायला लागता आणि एक वेगळा आनंद तुमच्या आयुष्यात येतो. मला असं वाटतं की ही जी उंच भरारी आहे ती म्हणजे तो आनंद आहे. आत्ता सध्या तर आमच्या मालिकेत जो ट्रॅक चाललाय मिथिलाचा, त्याला तर ती तंतोतंत जुळते. कारण मध्यंतरी तुम्ही जर पाहिलं असेल तर मिथिलाच्या आयुष्यात अनेक प्रसंग घडले, दुःखद प्रसंग घडले. त्यातनं ती आता खंबीरपणे स्वतःच्या पायावर उभी राहिली आहे आणि तिचा तिचा एक नवीन प्रवास तिने सुरू केलाय. महाराष्ट्राची संस्कृती ही एकमेवाद्वितीयच आहे. आपल्याकडे अनेक गोष्टी अशा आहेत ज्या जगभरात कुठेही बघायला मिळत नाहीत. त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण एकतर पहिली गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीने आपण आपलं जेवणाचं पान वाढतो, त्या पाना इतकं सुंदर पान हार्डली कुठे इतर ठिकाणी बघायला मिळतं. डावी बाजू, उजवी बाजू आणि सगळे जे पदार्थ असतात पानात वाढलेले. इथपासनं सुरू होऊन ते आपला जो सगळा इतिहास आहे, आपला भूगोल फार सुंदर आहे महाराष्ट्राचा. त्या भूगोलामध्ये आपल्याला अगदी कोकणातल्या समुद्रापासून ते घाटमाथ्यापर्यंत सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीचं तापमान, वातावरण, निसर्ग सगळ्या गोष्टी बघायला मिळतात. राजकारणापासून साहित्यापर्यंत आणि कलाक्षेत्रापासून खेळापर्यंत सगळीकडे आपल्या महाराष्ट्रीयन लोकांनी, मराठी माणसांनी त्यांचा त्यांचा ठसा उमटवलाय आणि या सगळ्यामुळे आपण भारत देशामध्ये सुद्धा फार वेगळे ठरतो. एकतर मला अभिमान आहे की मी मराठी भाषेत काम करते. मराठी भाषेमध्ये आपल्या इतकं उत्तम साहित्य आहे. त्या साहित्यकृतींवर आधारलेली अनेक नाटकं, अनेक सिनेमे, अनेक मालिका आपल्याला करायला मिळत असतात आणि त्यामध्ये कलाकार म्हणून आपल्याला भाग घेता येणं याच्यासारखी भाग्याची गोष्ट नाही. बदल फार महत्त्वाचा असतो प्रत्येक गोष्टीतला. त्यामुळे जिथे जिथे बदल आहे तिथे तिथे एका नव्या प्रवासाची सुरुवात असते आणि त्यामुळे मिथिलाचाही नवा प्रवास आमच्या सुख कळले मालिकेत चालू झालाय आणि त्याच जोडीने कलर्स मराठीचाही सगळा नवीन प्रवास चालू झालाय आणि त्यामुळे मला असं वाटतं की ह्या सगळ्या सकारात्मक बदलांना प्रेक्षक खूप चांगला.
जरी आपली मुळं घट्ट असली तरीसुद्धा एका नवीन उंची गाठण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. ते कसं जुळतं आणि ती व्यक्तिरेखा नक्की काय आहे सगळं तुम्हाला कळण्यासाठी ही मालिका बघणं अतिशय गरजेचं आहे. So stay tuned. <laughs> शेवटी महाराष्ट्र म्हटलं की मराठी माणूस आला आणि मराठी माणूस हा प्रत्येक ठिकाणी काही ना काहीतरी नवीन नवीन गोष्टी करत असतो, आपला ठसा त्या त्या फील्डमध्ये उमटवत असतो. त्यामुळे ही टॅगलाईन त्याला खूप ॲप्ट बसते असं मला वाटतं. वारसा जपण्यासाठी खूप जास्त एक्स्ट्रा कष्ट घ्यावे लागतात असं मला वाटत नाही. बेसिकली कुठलीही भाषा तुम्हाला त्याचा वारसा जपायचा असेल तर मराठी, मराठी बोला, मराठी ऐका, मराठी वाचा आणि त्याचा अभिमान बाळगा. खूप एक्सायटेड आहे. म्हणजे कलर्स मराठी दरवेळेला नवीन नवीन गोष्टी घेऊन येतं. तशीच ही एक अतिशय नवीन गोष्ट आहे आणि ती अशी स्टिरिओटिपिकल ज्याला आपण म्हणतो तशी नसून खूप वेगळ्या ढंगाची आहे. आणि दुर्गा हे जे पात्र आहे तेही प्रचंड वेगळं आहे. ते अबला नारी वगैरे अशी अजिबात नाही आहे ती मुलगी, पण ती कशी आहे, काय आहे, मला स्वतःला एक्सप्लोअर करताना इतकी मजा येते. I am sure की प्रेक्षकही जेव्हा बघतील तेव्हा त्यांनाही तितकीच मजा येईल. मी हेच सांगेन की कलर्स मराठी आत्ता रिइन्व्हेंट होत आहे. नव्याने पुन्हा एकदा तुमच्यासमोर आम्ही यायचा प्रयत्न करतो आहे आणि हा प्रवास आमच्यासाठी फार इंटरेस्टिंग आहे. खूप मजा येते. म्हणजे एखादं झाड असतं, त्याची मुळं कशी एकदम घट्ट संस्कृतीमध्ये रुतलेली असतात, पण तरी नवीन गोष्टी, नवे उपक्रम, या सगळ्या नवीन ॲक्टिव्हिटीजनी परिपूर्ण असं तुमच्यासमोर आम्ही काहीतरी आणू बघतोय. सो आम्ही एकीकडे आम्हाला काम करताना जितकी मजा येते तितकीच तुम्हाला ही बघतानाही हे सगळं मजा येणार आहे. त्यामुळे तुम्ही जर या प्रवासामध्ये सामील झालात तर आम्हाला प्रचंड आवडेल.
म्हणजे आपण बऱ्याचदा प्रत्येक गोष्टी अपडेट करतो, स्वतःला अपडेट करतो. जसं आता लोगो सिम्बल अपडेट होतोय आणि कलर स्कीम छान झाली आहे. आम्ही आत्ताच नुकतंच शूट केलंय जे खूप भारी झालेलं आहे. सो यात मराठी संस्कृती आहे, चंद्रकोर आहे, त्यामुळे महाराजांनी सुद्धा त्यांच्या राजमुद्रेत चंद्रकोरीचा म्हणजे चंद्राचा फार मोठा अर्थ सांगितलेला आहे. सो आता हे महाराष्ट्रातली संस्कृती म्हणा किंवा या सगळ्या गोष्टी आम्ही एकरूप करून पुन्हा एकदा एक कमाल उभारी घेतोय कलर्स मराठी, त्याबद्दल मला खूप भारी वाटतंय. महाराष्ट्राच्या संस्कृती म्हणजे पहिली गोष्ट महाराष्ट्राचा भगवा झेंडा, भगवा रंग प्रत्येकाच्या कॉस्ट्यूममधनं तुम्हाला दिसेल आणि चंद्रकोर आहे. सो अशा काही प्रतिमा आहेत ज्या तुम्हाला या सगळ्या गोष्टींमधनं, या कॅम्पेनिंगमधनं तुम्हाला दिसतील. मला खूप आनंद आहे की मी कलर्सचा 2020 पासून एक छान भाग आहे आणि कायमस्वरूपी मला राहायला आवडणार आहे आणि या अपडेट होण्यापर्यंत आता मी आहे आणि यापुढेही असेन अशी माझी आशा आहे. सो मला खूप भारी वाटतंय की कलर्स मराठी बरोबर मी इतके दिवस आणि इतके महिने, इतके वर्ष काम करतोय, त्यामुळे जाम मजा येते आणि मला ही खरंच एक कमालीची फॅमिली वाटते. आता चॅनल नवीन कॉन्सेप्ट घेऊन आलेलंच आहे, अजून खूप नवीन कॉन्सेप्ट कलर्स मराठीवर येत आहेत. आता नवीन लोगो, नवीन सिम्बल तुम्हाला दिसतंय आणि ज्यात मराठमोळा साज आहे, मराठमोळा बाज आहे, मराठमोळा रंग आहे. त्यामुळे मला खात्री आहे की हे जे मराठीपण आहे हे आपल्याला कलर्स मराठीवर नक्की
नवी उभारी उंच भरारी ही टॅगलाईन घेऊन कलर्स मराठी नव्यानं येत आहे.
महाराष्ट्राची संस्कृती ज्या पद्धतीची आहे, संतांची भूमी आपण म्हणतो, नवनव्या गोष्टी आपण इथं करतो, कणखर देशा, राकट देशा म्हणतो. इथली माणसं वेगळ्या पद्धतीची आहे, वेगवेगळ्या जाती जमाती, वेगळी बायोडायव्हर्सिटी घेऊन महाराष्ट्र आपल्यासमोर उभा राहत असतो आणि त्याचंच दर्शन कलर्स मराठी त्यांच्या मालिकांमधनं करून देतं. तर ही जी गंमत आहे इथल्या माणसांची, इथल्या खाद्यसंस्कृतीची, इथल्या भाषेची, प्रादेशिक भाषांची, हे सगळं घेऊन कलर्स मराठी येत आहे. तर त्यामुळे ही टॅगलाईन अत्यंत योग्य आहे. आपल्यासोबत कुणीतरी नवीन विचार करणारी माणसं, लोकांना काय हवंय ते मांडणारी माणसं आहेत आणि त्यांच्यासोबत आपण पुढे जातोय, त्यांच्या पावलामागे पाऊल टाकतोय, ते आपल्याला सोबत घेऊन जात आहेत, विचारांचं आदानप्रदान होतंय. ही खूपच चांगली गोष्ट आहे आणि कलर्स मराठी इथं पुढाकार घेतंय म्हणून कलर्स मराठीसोबत असण्यात मला आनंद आहे. प्रेक्षकांना मी इतकंच सांगेन की कलर्स मराठी तुमच्यासाठी वेगवेगळे विषय घेऊन येत आहे. आम्ही आमच्या मालिकांमधनं महाराष्ट्राच्या संस्कृतीबद्दल बोलतो, ही जी संतांची भूमी आहे या संतांबद्दल बोलतो, इथल्या खाद्यसंस्कृतीबद्दल बोलतो, इथल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या लहेजाबद्दल बोलतो, भाषेबद्दल बोलतो, इथल्या दागिन्यांबद्दल बोलतो. थोडक्यात आम्ही तुम्हा सगळ्यांना संपूर्ण महाराष्ट्राचं दर्शन घडवून देतो आणि वेगवेगळे विषय मांडतो. तेव्हा कलर्स मराठी नक्की.
ना, energy can neither be created nor be destroyed, म्हणजे ऊर्जा ही आपण निर्माण करू शकत नाही आणि ती संपवू पण शकत नाही. तसं मला ह्या टॅगलाईनच्या बाबतीत पहिल्यांदा ऐकल्यावर असं झालं होतं की कलर्स हा प्लॅटफॉर्म तोच आहे, माध्यम तेच आहे, मनोरंजनाचा प्रयत्न तोच आहे, फक्त एक नवी उभारी घेऊन आता कलर्स नव्या स्वरूपात येत आहे. सगळ्यात पहिली गोष्ट मला असं वाटलं की कधीच गिव्हअप न करणं. म्हणजे तिच्या कॅरेक्टरमध्ये आत्तापर्यंत जे काही एपिसोड्समध्ये झालंय ते तिचे प्रयत्न खूप आहेत की अच्छा ठीक आहे, हे नाही होतंय मग मी हे करून बघते, ते नाही होतंय मग मी ते करून बघते. सो म्हणजे प्रत्येक माणसाचं असं असतं. मला असं वाटत नाही की कुठल्याही माणूस पटकन गिव्हअप करतो, तो शेवटपर्यंत प्रयत्न करत राहतो की हे माझ्याकडनं होईल. त्यामुळे मला असं वाटतं की ही टॅगलाईन अगदीच श्रीच्या जवळ जाणारी आहे. तर ही जी नवीन टॅगलाईन आहे, नवी उभारी आणि उंच भरारी, ह्याच्यात अर्थात साम्य आहे. म्हणजे आपण म्हणतो की मी आत्ता ज्यांची नावं घेतली ह्या सगळ्यांनी ज्या पद्धतीने शून्यातनं सगळं निर्माण केलंय, तसं आत्ता आमच्याकडे प्लॅटफॉर्म आहे, पण आधुनिकीकरणाबरोबर होणाऱ्या बदलांबरोबर नव्याने मनोरंजनात काहीतरी घेऊन येणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि मला असं वाटतं ते कलर्स मराठी खूप छान पद्धतीने मांडते आणि खूप विश्वास, आपण म्हणतो ना, एक विश्वास कलाकारांचा घेऊन प्रेक्षकांपर्यंत काहीतरी पोचवायचा प्रयत्न करतोय. त्यामुळे नक्कीच मराठी माणसाची संस्कृती, अद्वितीयता आणि कलर्स मराठीची टॅगलाईन ही मॅच होते. त्यामुळे सगळ्यांनी कलर्स मराठी बघत आहे.
मला वाटतं अंधारानंतरच उजेड होतो किंवा आपण प्रकाश आपल्याला दिसतो.
तसंच आपण जेव्हा आपल्या आयुष्यात एखादं काम सुरू करतो तेव्हा खूप भीती असते मनात, पण मला वाटतं की आपण जर समजून उमजून कष्ट करून प्रयत्न करून जर ते काम केलं तर नक्कीच आपण एक उंच भरारी घेऊ शकू. त्यामुळे ही टॅगलाईन लक्षात ठेवून कुठलंही काम सुरू करताना मला वाटतं ही टॅगलाईन लक्षात ठेवावी, नक्कीच आपण उंच भरारी घेऊ. गौतमीचं जेव्हा लग्न झालं तेव्हा दुसऱ्याच दिवशी तिला कळलं की क्षितिजला डिवोर्स हवाय आणि ती पूर्ण खचली होती त्या क्षणाला. पण नंतर तिने खूप विचार केला. तिला असं वाटतंय की कुठलंही नातं जर जपायचं असेल तर फक्त स्वतःचा विचार करून चालत नाही. त्यामुळे तिने तेव्हा विचार केला की ठीक आहे, आपल्यात आता डिवोर्स तर होणार हे कन्फर्म आहे, कारण क्षितिज अजिबात तिला ॲक्सेप्ट करायला तयार नाही आहे. पण ती क्षितिजला म्हणाली की आता आपण जेवढे दिवस एकत्र आहोत आपण मैत्रीच्या नात्यात एकत्र राहूया. तर गौतमीने ठरवलं की आपण मैत्रीचं नातं जपू शकतो. आपण जरी नवरा बायको नसलो तरी मैत्रीचं नातं जपून आपण क्षितिजच्या घरच्यांना जेवढे दिवस आपण या घरात आहोत त्यांच्याशी छान प्रेमाने वागावं, हे घर बांधण्यासाठी मदत करावी. सो हाच एक थॉट सगळा घेऊन मला वाटतं गौतमी आता उंच भरारी घेणार आहे. मला वाटतं महाराष्ट्राची संस्कृती जपण्याचा प्रयत्न सगळेच जण करत असतात. तर आपली जी महाराष्ट्राची संस्कृती आहे, यात विविध सणवार येतात. आत्ताच पंढरपूरची वारी झाली, आम्ही तिथे जाऊन आलो. कलर्स मराठीचे मी खरंच त्याबद्दल आभार मानते की आम्हाला तिथे जाण्याची संधी मिळाली त्यांच्यामुळे. आणि आता विविध सण जसं गणपती, दिवाळी हे सगळे आम्ही आमच्या कार्यक्रमातून, कलर्स मराठीच्या वेगवेगळ्या कार्यक्रमातून हे सगळे दाखवले जातात. आणि फक्त ते सणवारच दाखवले नाही जात, तर ते का आपण सेलिब्रेट करतो तो एखादा कुठलाही सण, त्यामागचं कारण हे प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलं जातं. तर मला वाटतं की हीच एक उंच भरारी आहे जी कलर्स मराठीचे सगळे कलाकार प्रयत्न करतायत की प्रत्येक सण किंवा प्रत्येक गोष्ट जी संस्कृती आहे ती आपण का सेलिब्रेट करतो, त्यामागचं कारण आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतोय. सो आमच्या सगळ्यांची ही एक नवी उभारी आणि उंच भरारी आहे. आमची पूर्ण कलर्स मराठीची टीम एक नवीन प्रयत्न करतीये आणि या पूर्ण प्रवासात आम्हाला तुमची साथ हवी आहे. तुमच्या साथीनेच आम्ही नक्की यश मिळवू. तर आमची ही जी टॅगलाईन आहे, नवी उभारी उंच भरारी, या टॅगलाईनला आम्ही नक्कीच न्याय देऊ, पण यासाठी तुमच्या प्रेमाची, तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. तर असंच प्रेम कलर्स मराठीवरच्या सगळ्या कलाकारांवर करत राहा आणि आम्हाला उंच भरारी घेण्यासाठी प्रोत्साहन देत राहा.
मी पर्सनल आयुष्याशी जर रिलेट करायचं झालं तर मला असं वाटतं की नवी उभारी म्हणजे जेव्हा आपण दमतो, फॉर एक्झाम्पल दिवसभर काम करून आपण दमतो आणि रात्री जी विश्रांती घेतो, त्याच्यानंतर सकाळी जे आपण न्यूट्रल स्टेजवरती असतो आणि उठल्याच्या नंतर आपल्याला जी काही संधी मिळते हे रिअलाईज होतं की नाही, आजचा दिवस माझा, मला काहीतरी करायचं आहे, मला काहीतरी भरारी घ्यायची आहे. सो मी म्हणेन की ही म्हण जी आहे ती आपली टॅगलाईन जी आहे ती प्रत्येक दिवसाला आपण ॲप्लिकेबल करू शकतो. माझ्या व्यक्तिरेखेशी खूप क्लोज आहे असं मला वाटतं, कारण क्षितिज नावाचं जे पात्र मी साकारतोय आपल्या अंतरपाट मालिकेत, सो क्षितिजची कुठेतरी स्वप्न जी होती ती अपूर्ण राहिली होती आणि त्याच्यामुळे बाकी सगळ्या माणसांना जो काही त्रास झालेला, पण आता गौतमी त्याच्या आयुष्यात आल्यामुळे तो कुठेतरी एक इम्प्रूव्हमेंट होते त्यात. सो गौतमीमुळे तो भरारी घेतोय, म्हणजे त्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि त्याच्यामुळे मग आता आजूबाजूची सगळी माणसं जी दुरावली होती ती जवळ आली आहे, ती सुखावली आहे, त्यांना आता प्राऊड फील होत आहे. आणि तो कुठेतरी त्याने ऑफिस वगैरे जॉईन केलेले आहे, आता बाबांचा तो बिझनेस सांभाळतोय. सो मला वाटतं ही टॅगलाईन माझ्या कॅरेक्टरशी खूप क्लोज आहे. माझ्या मते आपली जी संस्कृती आहे ती खाद्य संस्कृती मी म्हणू शकेन, कारण मी प्रचंड फूडी आहे. सो आपल्याला एक महाराष्ट्रात राहिल्याचा एक फायदा आहे की आपल्याला बरेच पदार्थ खायला मिळतात. फॉर एक्झाम्पल, आपण पश्चिम महाराष्ट्रात गेलो तर तिकडचं वेगळं, घाटावर गेलो तर तांबडा पांढरा, पुरणपोळी, कोकणात गेलो तर कोंबडी वडे, मोदक, असे खानदेशात गेलो तर वांग्याचं भरीत, हे बरेच पदार्थ आपल्याला चाखायला मिळतात. आणि thanks to Colors Marathi की ज्यांनी हे जे काही प्रयत्न केलेले आहेत यांनी, की कलर्स मराठीवरती आपल्याला एक वेगवेगळ्या फ्लेवरचे म्हणता येईल की शोज आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे टॉपिक जे आहेत ना ते आपले एकदम युनिक वेगवेगळे आहेत. म्हणजे तेच नाही की प्रत्येक शोमध्ये तीच स्टोरी असं नाही आहे, प्रत्येक शोमध्ये काहीतरी वेगळी स्टोरी आहे आणि तुम्हाला ते छान होल्ड करून ठेवते, एंटरटेन करून ठेवते. म्हणजे तुम्हाला एकाच प्लेटमध्ये, एकाच ताटात, सजवलेल्या ताटात छान असे वेगवेगळे पदार्थ खायला मिळतात असं मला वाटतं. एक मला म्हण आठवते की वाघ जेव्हा दोन पावलं मागे जातो तेव्हा तो झेप घेण्यासाठी जातो, किंवा गरुड जेव्हा खाली बसलेला असतो किंवा तो थोडं एक स्टेप मागे येतो, बॅकफूट करतो, तर ती झेप घेण्यासाठीच असतं. तर असे इन्सिडन्ट्स माणसाच्या आयुष्यात बऱ्याचदा येतात, तर तिथे आपण डाऊन नाही झालं पाहिजे, कुठेतरी त्या संधीचा आपण फायदा केला पाहिजे. आणि राहिला प्रश्न भरारीचा, तर रोज माझ्यासाठी एक नवीन भरारी असते, कारण प्रत्येक सीन माझ्यासाठी चॅलेंजिंग असतो आणि तुम्हा सगळ्यांचं प्रेम जे काही मिळतं त्याच्यामुळे ते इन्स्पिरेशन मिळतं, प्रेरणा मिळते. सो thanks to you, आणि हे प्रेम असंच राहू द्या, जेणेकरून आम्हाला ती भरारी घेण्यासाठी एक ऊर्जा मिळत असते. मगाशी सुद्धा मी म्हटलं की प्रत्येक संधीचं सोनं करा आणि तुमच्यातलं पॅशन तुम्ही जपा. कुणीतरी सांगतंय म्हणून करायचं तर तसं नाही, तुम्हाला मुळात ती आवड असायला हवी.
बाकी जे तुम्हाला छान वाटत नाहीये, तर त्याच्यात इम्प्रूव्हमेंट कशी होईल, ते छान कसं करता येईल, यासाठी तुम्ही मदत करा किंवा तुमचे अभिप्राय कळवा. आणि जे छान आहे त्याला ॲप्रिशिएट नक्की करा, कारण चांगल्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं असतं. सो मी हेच सांगेन की प्रत्येक गोष्टीला सपोर्ट करा, कारण प्रत्येकाची मेहनत असते. सो आणि मजा करा, प्रत्येक संधीचं सोनं करा.
मला असं वाटतं की आपलं आयुष्य म्हटल्यावर एका सरळ रेषेत चालत नाही, त्यात चढ उतार येतात आणि आपल्या आयुष्यातला एक पिरियड असतो जेव्हा आपण उतार याच्यात असतो, पण त्या सगळ्या गोष्टींना, त्या सगळ्या प्रॉब्लेम्सला फेस करून, त्या गोष्टींना सामोरे जाऊन एक नवीन सुरुवात करणं म्हणजे नवी उभारी उंच भरारी आहे असं मला वाटतं. जसं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी अंतरपाट या मालिकेत जान्हवीची भूमिका साकारतीये आणि आता जान्हवीला कळलंय की क्षितिजचं लग्न झालंय आणि आता तिला लगेच कळणार आहे की त्याची बायको नक्की कोण आहे. पण या सगळ्या गोष्टींना ती पॉझिटिव्हली घेणार आहे आणि ह्या जसं मी आधी म्हणाले की प्रत्येक एका उतार गोष्टीनंतर एक चांगली सुरुवात करणं, सो जान्हवी देखील असंच करेल असं मला वाटतं आणि म्हणून हे जान्हवीसाठी ही टॅगलाईन करेक्ट आहे असं. खरं सांगू, मला असं वाटतं की फक्त महाराष्ट्राची संस्कृती नाही, आपला देश इतक्या वेगवेगळ्या संस्कृतींनी भरलेला आहे, गच्च भरलेला आहे. त्यामुळे ही टॅगलाईन प्रत्येक राज्यासाठी, प्रत्येक संस्कृतीसाठी एकदम कमाल आणि करेक्ट आहे. ह्या कलर्सचा एक नवीन टॅगलाईन येते आणि त्या सगळ्या प्रवासात मला सामील करून घेतलं कलर्स मराठीने, याबद्दल खरंच त्यांचे आभार आणि फार छान वाटते जान्हवीला, प्रतीक्षाला. सो येस, आनंद होतोय फार. आत्ता जसं जान्हवीच्या आयुष्यात फक्तच उतार आहे, पण तिने नवी उभारी अशी घेतली आहे की जसं तिला इतके दिवस, 1.5 वर्ष तिच्या वडिलांनी मुंबईत डांबून ठेवलं होतं, तर तिथून पळून आपल्या क्षितिजसाठी, आपल्या प्रेमासाठी मुंबईतून पळ काढून एवढ्या गुंडांना सामोरे जाऊन ती रत्नागिरीत आली आहे. सो इथपर्यंत पोचणं म्हणजे तिच्यासाठी नवी भरारी आहे, उंच भरारी आहे. जसं तुम्ही पूर्वी आमच्यावर प्रेम केलंय तसंच आता आम्ही एक नवीन प्रवासाला लागलोय, तर तुमची साथ महत्त्वाची आहे आणि तेच अगेन तुमची साथ असू द्या, तुमचं प्रेम असू द्या आणि तुमच्या साथीने आणि प्रेमानेच आपला पुढचा प्रवासही आनंदाने आणि सुखाचा होईल.